सुद्धा महानगरपालिका ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे त्यांच्या डेट मार्किंग केलेलं त्यानंतर हे होत आहे. ही महानगरपालिकेची कारवाई पैठण गेट येथे. लोक आपापल्या मागे लोक आपापल्या हाताने काढ अतिक्रमण स्वतःच्या हाताने काढत आहेत, कारण महानगरपालिकेने दिवाळीच्या नंतर जो कारण दिली होती ते आज सुरुवात केली आहे, त्यांची धडक कारवाई सुरू होत आहे. आपण बघत आहोत की इथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि इकडे महानगरपालिकेची कारवाई चालू आहे. तरी मी इथल्या नागरिकांशी बोलूया दोन शब्द. गणेश भाऊ, ही जी कारवाई चालू आहे महानगरपालिकेची, हा?
गणेश भाऊ या ना इकडे.
अरे तुम्ही आपण दोघं उभं राहून मला बोलतो.
ही कारवाई चालू आहे महानगरपालिकेची, काही पुतळ्याच्या जागेबद्दल काही बोलले का ते?
विहाराची मार्किंग तर वगैरे काही झाली नाहीये. शासनाने आम्हाला नोटीस दिली आजूबाजूच्या दुकानांना व घराला. विहाराच्या बाबतीत काही नोटीस आलेली नाही आहे आणि त्यांनी मार्किंग पण दिलेली नाहीये. त्यांनी एवढं सांगितलं का जेवढं तुमचं अवैध बांधकाम असेल ते काढून टाका. विहाराची सध्या काही नोटीस आलेली नाहीये.
बर, किती बांध किती जणांना नोटीस आली मग?
इथे जेवढ्या स- जेवढे रहिवासी आहे, जे रोड टच राहतात, तेवढं सगळ्यांना नोटीस आलेली आहे. मग ते दुकान असो का कुणाचे घर असो, नोटीस सगळ्यांना आलेली आहे.
मग आलेली आहे. मग आता कारवाई महानगरपालिका करते का स्वतः जे दुकान मालक आहे ते स्वतः काढतायत?
दुकान मालकांनी आपल्याकडे जे काही जुने डॉक्युमेंट होते त्यानुसार थोडंफार जी म- त्यांची हद्द होती तेवढी काल स्वतःच्या खर्चाने तोडफोड केलेली आहे. पण जेव्हापासून अतिक्रमण चालू झालं असं दिसत आहे का जी मार्किंग आम्हाला वाटली होती त्याच्या आतमध्ये पर्यंत ते तोडत आहेत. तो अनुमान होता त्यापेक्षा जास्त तोडफोड सध्या सुरू आहे.
मग तुम्ही त्यांची काही तक्रार वगैरे कुठे केली?
तक्रार वगैरे सध्या तर आमचा परिसर इकडचा आहे, आमची चालू नाही झाली. आम्ही डॉक्युमेंटेशन जरी दिलं, ज्या वेळेला हा भागाची तोडफोडणी चालू होईल त्यावेळेला आम्ही योग्य ती ऍक्शन घेऊ.
काय नाव तुमचं?
माझं नाव वैभव मिलिंद चाबुकस्वार.
ते फौज पोलिसांचा फौज फाटा उभा असून पोलिसांच्या सोबत पोलिसांच्या सोबत इथे धडक कारवाई करत आहे महानगरपालिका. हा पैठण गेट परिसर असून गाडी लावण्यावरून आज आपण बघत आहात की म- मनपाची धडक कारवाई चालू आहे बंदोबस्तासह. की पैठण गेट ज्या वेळेस महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सर्वांना नोटीस दिली होती की बा तुमचं मार्किंग केली होती की तुम्ही हे दिवाळीच्या धडक कारवाई करू, त्याच्यासाठी आज महानगरपालिकेने धडक कारवाई सुरू केलेली आहे. आपण बघत आहात की जे मार्किंग केलेले आहे फक्त तेच त्यांनी तोडून तोडून टाकण्यात येत आहेत. आपण बघत आ- आहात हा पैठण गेटचा परिसर आहे आणि महानगरपालिका करत आहेत असून इथे कडक कारवाई होत आहे आणि इथे एमसीबीच्या सहाय्याने पूर्ण जेसीबी पूर्ण अतिक्रमण काढण्यात येत आहे. हे लाईफ मोबाईल शॉप आहे, लाईफ मोबाईल शॉप आहे. आज त्याची लाईफ कमी झालेली आहे. महानगरपालिकेने त्यांच्यावरती धडक कारवाई केलेली आहे. हा, ते आपण बघत आहात हे तीस चाळीस वर्षापूर्वीचं अतिक्रमण असून आज महानगरपालिकेने पूर्ण पूर्ण ते आज तोडून टाकलेलं आहे. कळत नाही की तीस चाळीस वर्षापूर्वीच जे अतिक्रमण करतात लोक, तोपर्यंत काय महानगरपालिका.